नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. भगवान विष्णूंचा जन्म पृथ्वीवरती श्रीराम म्हणून का झाला किंवा मग श्रीरामाच्या या धर्तीवर येण्यामागची नेमकी पौराणिक कथा काय आहे, यामागची कथा पाहणार आहोत. एकदा सनकादिक मुनी भगवान विष्णूच्या दर्शनाच्या इच्छेने वैकुंठाला गेले होते. तेव्हा त्यांचे दोन द्वारपाल यांनी त्यांना प्रवेशद्वारावरतीच अडवून त्यांची थट्टा सुरू केली. तेव्हा त्या ऋषीमुनींना, सनकादिक मुनींना खूपच राग आला. ते क्रोधित होऊन त्या दोघांनाही 3 जन्मांसाठी तुम्ही राक्षस व्हाल म्हणून शाप देण्यात आला. त्यांना तिन्ही जन्मामध्ये राक्षस योनीमध्येच जन्म मिळेल असा शाप या मुनींनी दिला होता. तेव्हा ते जय आणि विजय हे दोन्ही द्वारपाल जेव्हा दोघांनी वारंवार ऋषींची माफी मागितली आणि म्हणाले की भगवान विष्णू तुला तिन्ही जन्मामध्ये मारतील, त्यानंतरच तुम्हा दोघांना मोक्ष मिळेल. तेव्हा या दोन द्वारपालांनी हिरण्यकश्यप आणि हिरण्याक्ष म्हणून पहिला जन्म घेतला आणि या जन्मामध्ये सुद्धा भगवान विष्णूने त्यांचा वध केला. ते नरसिंह अवतारामध्ये प्रकट होऊन त्यांचा वध झाला होता. त्यानंतर भगवान विष्णूने वराह अवतारात प्रकट होऊन या दोघांचा म्हणजे जय आणि विजयाचा वध केला. त्यानंतर त्यांनी रावण आणि कुंभकर्ण म्हणून दुसरा जन्म घेतला. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णूंनी रामाचा अवतार घेतला आणि त्यांचा वध केला. आता तिसऱ्या जन्मामध्ये या दोघांचा जन्म शिशुपाल आणि दंतवक्र म्हणून पृथ्वीवरती झाला होता. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंनी श्रीकृष्ण अवतार घेतला. श्रीकृष्ण अवतार घेऊन या जय आणि विजय म्हणजे शिशुपाल आणि दंतवक्र यांचा वध केला. यानंतरच या दोघांनाही मोक्षाची प्राप्ती झाली. अशी या तिन्ही जन्मांची कथा आहे. त्रेतायुगामध्ये एक वेळी नारद मुनींचा भगवान विष्णूला शाप दिला होता. नेमका तो शाप काय होता किंवा मग रामाचा अवतार घेण्यामागचा नेमका इतिहास काय, तर धार्मिक कथानुसार एका वेळी नारद मुनी कामदेवावरती विजय मिळवल्यामुळे खूपच गर्विष्ठ झाले होते.
त्यांना असा अहंकार झाला होता की मी कामदेवावरती विजय मिळवलेला आहे, माझ्यासारखा श्रेष्ठ या धर्तीवरती कोणी नाही. तेव्हा अहंकाराने त्रस्त झालेले नारद मुनी भगवान श्रीहरी विष्णूकडे आले आणि त्यांनी कामदेवावरती विजय मिळवल्यामुळे स्वतःची खूपच स्तुती ते भगवान विष्णूकडे करू लागले. तेव्हा भगवान विष्णूंनी नारद मुनींचा अहंकार मोडण्यासाठी त्यांची खूपच थट्टा मस्करी केली आणि एक माया निर्माण केली. एका वेळी वैकुंठाहून नारद मुनी आणि भगवान श्रीहरी विष्णू परत येत होते. तेव्हा त्यांच्या दृष्टीस एक सुंदर अशी नगरी आणि भव्य असा एक अतिशय राजवाडा दिसला. त्या राजवाड्यामध्ये एक सुंदर अशी राजकुमारी उभी होती. नारद मुनी तिच्यावरती मोहित झाले आणि त्यांना त्यांच्या मनामध्ये असं आलं की माझा विवाह या राजकन्येशीच व्हावा, अशी त्यांच्या मनामध्ये तीव्र इच्छा जागृत झाली. तेव्हा नारद मुनी भगवान विष्णूकडे गेले आणि भगवान विष्णूला ते विनंती करू लागले की मला खूपच सुंदर बनवा, आकर्षक बनवा, माझं मन त्या राजकुमारीवरती गेलेलं आहे आणि मला तिच्याशी विवाह करायचा आहे. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले की आम्हाला जे योग्य वाटतं आहे तेच मी करणार, जे की तुमच्या फायदेशीर सुद्धा असणार आहे, तुमच्या भल्यासाठीच मी असं करणार आहे. असं बोलून भगवान विष्णूंनी नारदजीचे मुख हे वानरासारखे केले. नारद मुनींना याची काहीच कल्पना नव्हती. ते स्वतःच्या रूपाबद्दल अनभिज्ञ होते आणि नारद मुनी त्या राजकन्येच्या महालामध्ये पोचले. त्या राजकन्येसोबत नारद मुनींना लग्न करायचे होते. त्या महालामध्ये इतर राजकुमार देखील लग्नासाठी तयार होते. राजकुमारी लग्नासाठी सज्ज झाली होती. नारद मुनींचा चेहरा पाहून त्या ठिकाणी उपस्थित जे काही मान्यवर होते ते हसू लागले आणि राजकन्या सुद्धा नारद मुनींना हसू लागली आणि अत्यंत देखण्या राजपुत्राचे स्वरूप केलेल्या भगवान विष्णूच्या गळ्यामध्ये त्या राजकन्येने माळ घातली. पण नारद मुनींना काहीच कल्पना नव्हती की हे दरबारामधील सर्वजण त्यांच्यावरती का हसत आहेत.
हे पाहण्यासाठी जेव्हा नारद मुनींनी स्वतःचा चेहरा पाण्यामध्ये पाहिला आणि तेव्हा त्यांना कळालं की भगवान श्रीहरी विष्णूंनी नारदांचा म्हणजे स्वतःचा चेहरा वानरासारखा केलेला आहे. हे पाहून भगवान विष्णूंचा त्यांना खूपच राग आला. त्यानंतर ते तिथून रागारागाने वैकुंठाला निघून गेले, जिथे तीच राजकुमारी भगवान विष्णू सोबत बसली होती. हे पाहून तर नारदांचा क्रोध अधिकच अनावर झाला आणि ते अत्यंत क्रोधित होऊन भगवान विष्णूला शाप देऊ लागले की तुमच्यामुळे त्यांनी माझी चेष्टा केली, म्हणून तुम्हाला मी शाप देतो की हे प्रभू, तुम्ही पृथ्वी तलावरती मनुष्य रूप म्हणून जन्म घ्याल, मनुष्य योनीमध्ये तुम्हाला जन्म घ्यावा लागेल आणि या जन्मामध्ये तुम्हाला माझ्या रूपाची म्हणजेच वानराची मदत घ्यावी लागेल. असे मानले जाते की नारद मुनीच्या या शापामुळेच भगवान श्रीहरी विष्णूने श्रीरामाच्या रूपामध्ये मानव जन्म घेतला, अशी या मागची कथा आहे. या नारदाच्या शापामुळे भगवान श्रीहरी विष्णूंना रामाच्या रूपामध्ये मानव योनीमध्ये जन्म घ्यावा लागला आणि दुष्टांचा संहार करावा लागला. अशी ही रामाच्या जन्माची कथा जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.